मित्रांनो, घेऊन आलेलो एक नवीन व्हिडिओ आपल्यासाठी Brain Boom Marathi या चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचे जे प्रश्न आहेत ते स्पोर्ट्स संबंधित आहेत, स्पोर्ट रिलेटेड क्वेश्चन आहेत. आपण घेऊन आलेलो आहोत पंचवीस क्वेश्चन आहेत, जे की मागचे प्लस आताचे क्वेश्चन याच्यामध्ये रिलेटेड आहेत, जे की अतिशय महत्त्वपूर्ण आहेत, जे की Railway Group D, तलाठी आणि पोलीस भरतीसाठी येणारे अतिसंभाव्य प्रश्नापैकी आहेत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करणार. आजचा व्हिडिओ धमाकेदार होणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, कारण एकही प्रश्न मिस होणार नाही पाहिजे. वही आणि पेन घेऊन बसा, कारण याच्यामध्ये येणारे प्रश्न टिक करून घेऊ शकाल. तर आजचा पहिला प्रश्न आहे, दोन हजार तेवीस क्रिकेट विश्वचषकाचा विजेता कोण? दोन हजार तेवीस विश्वचषक वर्ल्ड कप जो होता त्याचा विजेता कोण होता? ए भारत, बी इंग्लंड, तीन ऑस्ट्रेलिया आणि डी न्यूझीलंड. चला, उत्तर येत असेल तर कमेंट करायला काय हरकत नाही. दोन हजार तेवीस क्रिकेट विश्वचा विजेता कोण? सगळ्यांनी दोन हजार तेवीसचा क्रिकेट बघितलेला आहे. तर दोन हजार तेवीस क्रिकेट विश्वचषका विजेता होता ऑस्ट्रेलियाचा संघ. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? ऑस्ट्रेलिया. चला तर दुसरा प्रश्न बघूया आपण, असाच नवीन प्रश्न. दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिकचे आयोजन, दोन हजार चोवीसचे पॅरिस ऑलिम्पिकचे आयोजन कोणत्या देशात झाले? कोणत्या देशात झाले? A France, B Japan, C U S A, D चीन. दोन हजार चोवीसचा पॅरिस ऑलिम्पिक कोणत्या देशात झाला? तर दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिक हा फ्रान्समध्ये झालेला आहे आणि ऑप्शन नंबर ए हे त्याचं काय आहे? उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार बावीस, टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार बावीस विजेता देश कोण? A Bharat, B Australia, C England आणि D New Zealand. T twenty विश्वचषक दोन हजार बावीस विजेता देश आहे इंग्लंड. कोणता देश आहे? इंग्लंड. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे तुमच्यासाठी, ऑलिम्पिक दोन हजार अठ्ठावीस कुठे होणार आहे? येणारं आगामी ऑलिम्पिक जे आहे दोन हजार अठ्ठावीसचं ते कुठे होणार आहे? A Paris, B Los Angeles, C Brisbane, D Tokyo. तर ऑलिम्पिक दोन हजार अठ्ठावीस हे लॉस एंजलिसमध्ये होणार आहे. लक्षात असावं, आणि ऑलिम्पिक दोन हजार अठ्ठावीस कधी होणार आहे? लॉस एंजलिसमध्ये होणार आहे दोन हजार अठ्ठावीस मध्ये. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, बॅडमिंटन या खेळात वापरला जाणारा कॉर्ट, बॅडमिंटन हा जो खेळ आहे त्या खेळात वापरला जाणारा कॉर्ट किती भागात विभागला जातो?
ए तीन, बी चार, सी दोन आणि डी सहा. तर तो कॉर्ट हा दोन भागामध्ये काय केला तो विभागला जातो, त्यामुळे ऑप्शन नंबर सी हे त्याचं काय आहे? उत्तर आहे. सहावा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? भारताचा जो राष्ट्रीय खेळ आहे तो कोणता आहे सगळ्यांना माहिती आहे. A football, B hockey, C kabaddi आणि डी क्रिकेट. तर हॉकी हा आपला काय आहे? राष्ट्रीय खेळ आहे. लक्षात ठेवा, क्रिकेट हा राष्ट्रीय खेळ नाही तर आपला तो कप हॉकी हा राष्ट्रीय खेळ आहे. उसेन बोल्ट हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उसेन बोल्ट हा कुठल्या खेळाशी संबंधित आहे? ए जलतरण, बी धावपटू, सी फुटबॉल आणि डी बास्केटबॉल. तर हा उसेन बोल्ट हा जगातला सगळ्यात फास्टेस्ट म्हणजे शंभर मीटर धावण्यामध्ये सगळ्यात स्वतःचा रेकॉर्ड मोडणारा पहिला व्यक्ती आहे उसेन बोल्ट. हा काय आहे? एक धावपटू आहे जो की रनर आहे, म्हणून ऑप्शन नंबर बी हे काय त्याचं उत्तर आहे. लक्षात आलं पाहिजे, उसेन बोल्ट हा धावपटू आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ, गोल्डन बूट कोणत्या खेळाशी दिला जातो? गोल्डन जो बूट आहे, गोल्डन बूट कुठल्या खेळास दिला जातो? असं खेळाचं नाव कोणतं आहे त्या खेळात दिला जातो? A cricket, B football, C tennis आणि डी हॉकी. तर जो फुटबॉल आहे त्या फुटबॉलामध्ये काय केला जातो? गोल्डन बूट आपल्याला काय केला जातो? दिला जातो, म्हणजे त्याच्यामध्ये विनरला दिला जातो गोल्डन फुटबॉल हा, म्हणजे गोल्डन बूट हा फुटबॉल या खेळामध्ये दिला जातो. प्रश्न क्रमांक नऊ, रोजर फेडरर रोजर फेडरर जो आहे तो कोणत्या खेळाचा दिग्गज खेळाडू आहे? रॉजर फेडरर हा कोणत्या खेळाचा दिग्गज खेळाडू आहे? A badminton, B tennis, C football, D car racing. सांगा. तर रोजर फेडरर हा टेनिस या खेळाचा काय आहे? दिग्गज खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक दहा, दोन हजार बावीस फिफा वर्ल्ड कप विजेता देश कोणता आहे? दोन हजार बावीस फिफा वर्ल्ड कप विजेता देश कोणता? A Brazil, B Argentina, C France आणि डी क्रोएशिया. दोन हजार बावीस फिफा वर्ल्ड कप कोण जिंकला होता? तर हा फिफा वर्ल्ड कप अर्जेंटिना या देशाने काय केला होता? जिंकला होता, विन केला होता. यानंतरचा अकरावा प्रश्न आहे, दोन हजार अकरा क्रिकेट विश्वचषकात भारताचा कर्णधार कोण होता? दोन हजार अकराचं जे वर्ल्ड कप झालं होतं त्या वर्ल्ड कपमध्ये भारताचं जो कॅप्टन कोण होता? A Virat Kohli, B Rahul Dravid, C M S Dhoni, D Rohit Sharma. दोन हजार अकराचं जे विश्वचषक भारताने जिंकलं त्या भारताचा कर्णधार कोण होता? तर याचा कर्णधार होता एम एस धोनी, माही सगळ्यांचा आवडता एम एस धोनी.
त्यानंतर दोन हजार बारावा question, P K L pro kabaddi league कोणत्या खेळासाठी आहे? पी के एल, आता या पी के एल मध्येच त्याचं आन्सर बी दडलेलं आहे. पी के एल म्हणजे प्रो कबड्डी लीग कोणत्या खेळासाठी आहे? A football, B kabaddi, C कुस्ती आणि डी बास्केटबॉल. सांगायला लवकरच येतं कबड्डी या खेळाशी काय आहे संबंधित, कारण या ठिकाणी कबड्डी हा दिलेला आहे, कबड्डी खेळाशी काय तो संबंधित आहे. प्रश्न क्रमांक तेरा, टेनिसमधील ग्रँड स्लॅम स्पर्धा किती आहेत? टेनिसमधील ज्या ग्रँड स्लॅम आहेत त्या स्पर्धा किती आहेत? ए तीन, बी चार, सी पाच आणि डी सहा. तर टेनिस ग्रँड स्लॅम ह्या चार स्पर्धा आहेत. तर याचं उत्तर तुम्हाला कमेंट करायचं आहे की ती कोणत्या कोणत्या आहेत त्या चार कमेंट करून सांगा. त्यानंतरचा प्रश्न आहे, थॉमस कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? थॉमस कप आहे हा कुठल्या खेळाशी रिलेटेड आहे? A hockey, B football, C badminton, D tennis. Thomas Cup कुठल्या खेळाशी संबंधित आहे? तर थॉमस कप हा बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे, लक्षात राहू द्या. त्यानंतर पंधरावा क्वेश्चन, भारतीय क्रिकेट संघाचा सर्वात जास्त धावा करणारा खेळाडू कोण आहे? भारतीय क्रिकेट संघामध्ये सर्वात जास्त धावा करणारा खेळाडू कोण आहे? A Rohit Sharma, B Sachin Tendulkar, C Virat Kohli आणि डी युवराज सिंग. तर सचिन तेंडुलकर हे काय आहे? सर्वात जास्त धावा करणारा खेळाडू भारतीय क्रिकेट संघात आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सोळा, कबड्डीमध्ये एका रेडला जास्तीत जास्त किती गुण मिळतात? कबड्डीमध्ये एका रेडला जास्तीत जास्त किती गुण मिळतात? ए एक, बी दोन, सी तीन, डी चार. तर कबड्डीमध्ये एका रेडला जास्तीत जास्त तीन गुण मिळतात, ते पण आहे सुपर रेड. कोणती रेड? Super raid. या सुपर रेडला जास्तीत जास्त किती गुण मिळतात? तीन गुण मिळतात सुपर रेडला. त्यानंतरचा क्वेश्चन आहे सतरावा, नेमबाजीमध्ये दहा मीटर एअर रिफिल रायफल कोणता खेळाडू प्रसिद्ध आहे? नेमबाजीमध्ये टेन मीटर एअर रायफल मध्ये कोणता खेळाडू प्रसिद्ध आहे? A Abhinav Bindra, B Mary Kom, C Neeraj Chopra आणि डी सुशील कुमार. तर नेमबाजीमध्ये टेन मीटर एअर रायफलमध्ये अभिनव बिंद्राचं नाव घेतलं जातं आणि तो खेळाडू प्रसिद्ध आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक अठरा, नीरज चोप्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? नीरज चोप्रा हा खेळाडू कुठल्या खेळाशी संबंधित आहे? ए कुस्ती, बी जॅवलिन थ्रो, सी भालाफेक, डी उंचउडी. तर नीरज चोप्रा हा जॅवलिन थ्रोमध्ये जॅवलिन थ्रो या खेळाशी काय संबंधित आहे. त्यानंतरचा एकोणीसावा क्वेश्चन आहे, क्रिकेटमधील डी एल एस पद्धत कोणासाठी वापरली जाते?
क्रिकेटमधील डी एल एस पद्धत, जी डी एल एस मेथड आहे, कोणत्या कोणासाठी वापरली जाते? ए नो बॉलसाठी, बी धावसंख्येसाठी, सी पावसामुळे निकाल देण्यासाठी, डी बॉल बदलण्यासाठी. क्रिकेट तुम्हाला आवडतो तर कमेंटमध्ये उत्तर द्या. तर डी एल एस ही पद्धत पावसामुळे निकाल देण्यासाठी वापरली जाते, लक्षात ठेवा. भारतात रणजी ट्रॉफी कोणत्या खेळाची स्पर्धा आहे? रणजी ट्रॉफी सगळ्यांना माहिती आहे कोणत्या खेळाची स्पर्धा आहे. A football, B badminton, C cricket आणि डी व्हॉलीबॉल. तर रणजी ट्रॉफी ही क्रिकेट खेळाशी काय आहे, संबंधित आहे. एकवीस, ब्ल्यू टायगर म्हणून कोणत्या भारतीय खेळाडूला ओळखले जाते? ब्ल्यू टायगर, ब्ल्यू टायगर म्हणून कोणत्या भारतीय खेळाडूला ओळखले जाते? A Sunil Chhetri, B Ronaldo, C Yuvraj Singh, D Dhyanchand. Blue tiger म्हणून सुनील छेत्री यांना ओळखलं जातं. बावीस, I C सीचे पूर्ण रूप काय? A International Cricket Council, B International Coach Committee, International Coach Committee, Indian Cricket Hub आणि डी इंटरनॅशनल चॅम्पियन कौन्सिल. तर I C सीचे पूर्ण रूप आहे International Cricket Council. International, I means international, C means cricket आणि डी मीन्स कौन्सिल. तर हे त्याचं काय आहे उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न तेवीस आहे, स्टॅन वॉरिंका, स्टॅन वॉरिंका कोणत्या खेळात आहे? A tennis, B football, C shooting, D कुस्ती. तर स्टॅन वॉरिंका हा टेनिस खेळामध्ये काय आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चोवीस, शेफाली वर्मा, शेफाली वर्मा कोणत्या खेळात भारताचे प्रतिनिधित्व करते? शेफाली वर्मा कोणत्या खेळात भारताचे प्रतिनिधित्व करते? शेफाली जी शर्मा आहे बा कोणत्या खेळात भारताचे काय करते, प्रतिनिधित्व करते? ऑप्शन ए बॅडमिंटन, बी कुस्ती, सी क्रिकेट आणि डी फुटबॉल. तर या ठिकाणी शेफाली वर्मा ही क्रिकेट खेळाशी संबंधित आहे आणि ती क्रिकेटचं भारतीय भारताचं काय ते नेतृत्व करत असते. प्रश्न क्रमांक लास्ट, I P एलची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? सगळ्यात इंटरेस्टिंग क्वेश्चन, I P एलची सुरुवात कोणत्या वर्षी झालेली आहे? I P L means Indian Premier League. हे लॉंग फॉर्म काय? Indian Premier League. ए दोन हजार सहा साली, बी दोन हजार सात साली, सी दोन हजार आठ आणि डी दोन हजार नऊ. तर I P एलची सुरुवात कधी झालेली आहे? आन्सर काय करा, कमेंट करा. असेल तर, नसेल येत तर दोन हजार आठ साली काय झालेली आहे, I P एलची सुरुवात झालेली आहे. हे होते आजचे पंचवीस क्वेश्चन स्पोर्ट्स रिलेटेड. तुम्हाला कसे वाटले? आवडले असतील तर एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो, अतिशय महत्त्वाचे. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.